नमस्कार पूज्यनगरी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे ठळक घडामोडी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे परंडा तालुक्यातील महत्वाच्या घडामोडी चक्रीवादळ व अवकाळी पावसामुळे देऊळगाव येथील अनेक कुटुंबांचे संसार उद्ध्वस्त घरावरचे पत्रे उडाल्यानं धान्य व साहित्याचं नुकसान वादळग्रस्त शेतकरी कुटुंबाची माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांनी भेट देऊन केली पाहणी तब्बल अडीच तास फिरून केली पाहणी वीज पुरवठा तात्काळ सुरू करण्यासाठी कार्यकारी अभियंता व जिल्हाधिकारी यांच्याशी फोनवर संपर्क पत्र्यावरील दगड पडून वृद्ध महिला जखमी विजेचे पोल व डीपी पडल्यानं वीज पुरवठा बंद पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न नजराना स्टील कडवा कुट्टी मशीन परंडा सेल्स आणि घरपोच सर्व्हिस सुविधा पत्ता बायपास रोड पोलीस कॉलनी समोर कुर्डवाडी रोड परंडा आता बातमी विस्ताराने चक्रीवादळ व अवकाळी पावसानं नुकसान झालेल्या परंडा तालुक्यातील देऊळगाव येथील शेतकरी कुटुंबाचे माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांनी गुरुवार दिनांक अठरा एप्रिल रोजी संध्याकाळी भेट देऊन पाहणी केली यावेळी शब्बीर पठाण हनुमंत गायकवाड बुद्धिवान लटके उपस्थित होते परंडा तालुक्यातील देऊळगाव येथे बुधवार दिनांक सतरा एप्रिल रोजी वा सायंकाळी तुफान चक्रीवादळ व अवकाळी पावसानं कहर केल्यानं अनेक शेतकऱ्यांच्या घरांवरील पत्रे उडाले झाडे उन्मळून पडली तर फळबागांचं नुकसान मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय पत्रे उडाल्यानं घरातील गहू ज्वारी भिजून धान्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे विद्युत डीपी व विजेचे पोल पडल्यानं वीज पुरवठा बंद झाल्यानं जनावरांच्या पाण्याचा प्रश्न गंभीर निर्माण झाला आहे अनिता धनाजी गाढवे यांच्यासह चाळीस ते पन्नास कुटुंबांच्या घरावरील पत्रे उडून गेले तर गायीच्या अंगावर झाड पडले यामुळे गाढवे कुटुंबाचे मोठे नुकसान झाले असून त्यांचे संसार उघड्यावर आले आहे तांदुळवाडी दोनच्या देऊळगाव शिवारातील रोड लगतची झाडे व विद्युत पोल डीपी विद्युत डीपी कोसळी आहे यामुळे या, या भागातील वीज पुरवठा बंद झाला आहे दिनांक अठरा एप्रिल रोजी महसूल विभागाच्या वतीनं पंचनामे करण्यात आले मात्र तलाठी यांनी ग्रामस्थांच्या नुकसानीच्या व्यथा ऐकून घेतल्या नसल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय पहा संपूर्ण रिपोर्ट माझे नाव अनिता धनाजी गाडवे देवळगाव देऊळगाव मध्ये मी राहते आणि सर रात्री सव्वाच वाजता असं थोडस वारकावजा आलं होतं पाऊस पण थोडस नाही नंतर मग साडेपाच ला घर बिर पॅक केले आम्ही म्हटलं कुठलं घरात शिरतय वार हे पण नंतर साडेपाच वाजता घर उघडलं तर इतकं बाहेर बेभान बाहेर बघितलं तर असं सगळं वारं दिसायचं जो कुठं बाहेर जायचं काहीच कळा नसतं मग इथं स्लॅप स्लॅप नाही का इथं इथं आम्ही दोघं जण आणि वाटायचं मुलगा कुठं बसवाय कुठे बसवायचं कुठं बसवायचं हाच वाटायचं जीवाच माझं काही वाटत नव्हतं पण मुलगा वाटायचं मी कुठे बसतो मुलाला आणि मग कोटी अशी थोडीशी आडवी लावली तेवढ्या सगळं वर पत्र सगळं एकदम सगळं सगळा सापडत बाहेर जाऊन पडला किती नुकसान झालं असेल तुमचे कांदाचे सगळंच नुकसान झालं सगळं भिजलंय सगळं धान्य बिन्य सगळं भिजलंय काहीच राहिलं नाही सर पण पूर्ण उचकलं होतं पण ते नंतर पाऊस कमी झाला पण वारं कमी झाला की खाली बसलं जाऊन आता तुम्ही आज देऊळगावचा दौरा केला जे वादळग्रस्त लोक आहेत त्यांचं नुकसान झालेलं आहे तर काय वाटलं तुम्हाला किती नुकसान झालं आहे लोकांचं देवळगावच्या बाबतीमध्ये मी पाणी करत असताना जवळपास दहा बारा डेपी पडलेले आहे सर्विस लाईन पडलेली आहे आज सध्या देवळगावमध्ये प्यायला पाणी नाही लोकाला जनावराला पाणी नाही त्यामुळे सगळ्यात प्रश्न महत्वाचा अवघड असा आहे की ह्या लोकांना रात्री वादळ झाल्यापासून प्यायच्या पाण्याची अडचण आहे जनावरांची अडचण आहे सगळ्यात महत्वाचं पहिलं काम केलं पाहिजे एम न पोल डेप्या उभा करून उद्याच्या उद्या लाईट चालू केली तर पाणी पुरवठा चालू नाहीतर या गावाला टँकर देऊन सुद्धा टँकर भरायला पंचायत आहे कुठं भरणार आहे ना टँकर दिला म्हणजे काय झालं टँकर भरणार कुठं आहे सोर्स काय सोर्सच नाही त्यामुळं उद्या तहसीलदार असतील मी मग कलेक्टर साहेब बोललो ते मी सी बीच्या सीईला बोललो युजू ट्रेनरला बोललो की हा विषय एवढ्याच गावात झालेला आहे इतकी भयान अवस्था त्या लोकांत झाली त्या का तर लागलं त्याला जवळपास बावीस टाके पडले पोराला वाचवायला गेली तर अशी भयानक प्रश्ना असताना या शासनाच्या माध्यमातून जास्तीत जास्त मान्य कलेक्टर साहेबांनी सुद्धा मगाशीच बोलले असतील त्याला बोलल्यानंतर तिच्याला सोय होईल असं मला त्यांनी सांगितलेलं आहे परंतु तातडीनं आपल्याला जर चालू करायचं असेल तर मी लाईनमेनला चर्चा केली ड्रोनजवळ आपल्याला पाच पोलमध्येच जोडता येत आहे उद्याच्या उद्या भाग तरी चालू शकतं पण ही डेपे उभं करायला चार पाच दिवस लागलं तर पाणी पुरवठा तरी चालू होईल ना त्यामुळं अर्जंटमध्ये पाणीपुरवठा चालू करणं महत्त्वाचं आहे त्यामुळं उद्याच्याला मी भेटणारच आहे एम सी बीला भेटणार आहे तहसीलदारला भेटणार आहे त्याला पत्र देणार आहे कारण या लोकांची बघितल्यानंतर दिसतं ऐकून वादळ झालं आहे पण फॅक्ट बघितल्यानंतर लक्षात येत आहे की नेमकं काय झालंय ते मला सुद्धा फोन आल्यावर बंडूचा की वादळ झालं पण मी निसर्ग तुम्हाला विचारलं की बा तुम्ही म्हणलं मी मला माहिती झालं आहे पण मला म्हटलं बघितल्याशिवाय आपल्याला बोलता येत नाही अधिकाराला त्यामुळे स्वतः पाहणी करून लोकाला देश देण्याचं काम प्रसंगी करणार आहे आचारसंहिता असल्यामुळं जास्त काही बोलणार नाही पण ही या गावावरच संकट आलेलं सगळ्याच पक्षाच्या लोकांनी संकटाला साथ द्यावी एवढीच विनंती करणार आहे एवढंच मी सांगणार आहे यात आज या लोकाला घाबरलेले लोक आहेत घरावरचे पत्रे गेलेले आहेत पैसे उडून गेलेले रानातनं काम करून आणलेले त्या बाईने पैसे ठेवले होते ते पैसे सुद्धा उडून गेले काहीतरी सापडले तिला तीन बाजूवर त्यात पाऊस चालू झाला ती पैसे भिजले अशी असताना परिस्थिती शासनाला अर्जंटमध्ये नक्की द्यावं हीच विनंती करणार तलाठी पंचनाम्यासाठी आले तर यांनी पंचनामा व्यवस्थित केला नाही तक्रार आहे तक्रार आहे तर तलाट्याला तहसीलदारकडून त्याला मी भेटूनच सांगणार आहे हॅलो त्या तहसीलदारला भेटून सांगणार आहे पंचनामे ज्या माणसाचे नुकसान झाले त्या माणसाचे पंचनामे हवं शासनाची मदत प्रसंगाला दिले तरच काढले नाही आज त्याला जर देण्याचं नाही तर आचारसंहित नसती तर शंभर टक्के माझ्या माध्यमातून पक्षाच्या माध्यमातून काय करता आलं असतं पण त्यामुळं आम्हाला साहित्य असल्यामुळे आम्हाला मदत प्राप्ती जर काय करता येणार नाही पण सगळ्याच पक्षाच्या लोकांनी सगळ्यांनी मिळून या लोकाला धीर देण्याचं काम करावं अशी सगळ्या पक्षाच्या लोकांना विनंती करणार आहे आणि आज ज्यांनी बघितल्या डोळ्याने त्यावेळेसच त्याला दिसतं की ह्या लोकावर काय प्रसंग भेटलेला असेल त्यामुळं मी जी जी घरं एक तर विधवा बाई आहे नवरा मेलेला आहे एक मुलगी आणि एक मुलगा आहे तिच्या घरावरची परिस्थिती पत्र तुम्ही बघितले उडून गेलेले म्हातारीचं बघितलं मी त्या बाकीच्या ठिकाणचे बघितले काय अवस्था झाली असेल त्यांचा परपंच चालवायचं कातायच बंद करायचं काही परिस्थिती असे हि तर दिवस असे पडलेले त्यामुळं तातडीने तहसीलदार साहेबांनी कलेक्टर कडे रिपोर्ट पाठवून तातडीने या लोकाला पत्रे जे जे गेले असेल त्याला पत्र्याची मदत ज्याला काय गेलं असेल ही मदत शासनाच्या माध्यमातून करावी एवढीच विनंती करणार जास्त काय मी बोलणार नाही तुमचं नाव सांगा माझं नाव आता तुळशीदास बदर काय झालं कालच्या वादळामध्ये दगड पडला माझ्या डोक्यावर एका बाळाला वाचवाय गेली अशी बसली घेऊन बिथडा चकडाला ती दगड पाडला कुठं लागलं तुम्हाला काय डोक्यात लागली बावीस टाक पड अस वादळ तुम्ही ह्याच्या आधी कधी बघितलं होतं का मी कधी जास्त नाही वादळ काल हट्ट आहे मला जर असत काय कुठं साहेब पळावं लागलं असत काय दिसलं असतं आंध्रा पंचवीस वर्षाचा मुलगा हा बिगड लागला क्रशील असं वाड पाऊ बाहेर पडाल पडलं तुमचं नाव गाव सांगा देवळगाव झालं तुमचं उडून गेली वलपत्र उडून गेलं जवारी पाऊस जोरात होता का मग जोरात होता म्हणजे बाहेर आलं नाही आम्हाला विकास गाडवे उपसरपंच देऊळगाव काल इथं जवळ चक्रीवादळ चालू झालं ते तीन चार वाजता आणि सध्या लाईट पण खंडित झालेली आहे जे गावठाणचे जे आपलं पाणी पुरवठ्याचे विर आहे का तिथं पण लाईट नाही सध्या टँकर नाही का नाही पूर्ण गावाला पाणी प्याय सुद्धा नाही आणि जे वस्तीवर हो आहे का तिथं कुठल्या शह्या लाईट पूर्णपणे पूर्ण हा जा जवळजवळ पाच ते साठ इफी जागा झालेले आहेत लॉस झालेले म्हणजे पडलेले आहेत आणि सत्तर पोलच पण नुकसान झालेलं तर तात्पुरते आम्हाला डों झाकून कुठलं तरी लाईट जोडायची व्यवस्था करा आणि दुसरा एक विषय की आपच पण इथं एक पण चाललंय सध्या आज दिवसभर पाणीच प्या नाही गावात टँकरची आम्ही किती सकाळ धरण पाठपुरावा करून अजून आतापर्यंत सुद्धा टँकर आलेलं नाही गावात अजून कमीत कमी कमीत कमी, कमी लाईट चालू तर आम्हाला टँकर तरी सध्या जनावराला पाणी माणसांना कोणालाच पेय नाही व्यवस्थित लय केलेले नाहीत पूर्ण टोटली नुकसान झालेलं आहे रानातली जी घर आहेत का पूर्ण उद्ध्वस्त झालेली ते केळीच्या बागा आंब्याची कुणाची जी, जी, जी बागा ती पूर्ण उद्ध्वस्त झाल्या जे वस्तीवर जे लोक राहतात काय कायच्या घराचे पत्रे पूर्ण जनावरांचे कोटे पूर्ण लॉच झालेले महावितरणचा एकही अधिकारी गावात अजून कालच्या वादळामध्ये आणि घराचं पत्र उडून गेलेलं आणि तिकडत ना पलीकड पत्रे उडाले काय सामान माल भिजून काय नुकसान झालंय काय नाव त्याच नुकसान झालंय तुमचं नाव सांगा पूर्ण रोहिणी चंद्रकांत देऊळगाव कालच्या वादळामध्ये काय काय झालं नुकसान झालंय झाड उम पडलं आणि अजून काय नुकसान झालंय गाडी अडकलेली पॅशन गाडीचं नुकसान झालं झाड पडलं हो झाडलं गाडी पण अडकलेली गाय पण नाव सांगा आधी काय झालं काय काय नुकसान झालंय तुमचं घर उडून गेलं ती टपरी होती इथं टपरी गेली उडून काय झालंय घराजवळ पत्रे गेले उडून आंबा पडलं इथलं लेखर इथं घरातच होती किती वाजता झालं वाटा काल काल चा, चार साडे चार पाच चार दरम्यान झाले किती नुकसान झालंय तुमचं तरी दोन एक लाखाच्या पुढे गेलं पंचनामा केला का त्याला त्याला आलं ते म्हणतोय काय काय मिळायचं काय असं म्हणलं का लावता असलं काय आता तुमची मागणी काय आम्हाला ही भर पाय द्यावा नाही तर काय आम्हाला कोण विचारायला नाही का आलं आम्ही असं बाहेरही करतो ही आमच्या चित्र झाड पडलं त्याच्या खाली रेड्या बांधाऱ्या होत्या एक बारकी किडी होती मोठी एक राहिली बाजूला पळाली ती एक राहिली आणि दोन आंब्याची झाडं मोडली आणि ही शेड उडून गेले शेड उडून हा हे आम्ही काय आता झाकली सकाळी आता काय मागणी काय तुमची आता काय आम्हाला एवढं झाले लुसकर मी भरपाई करावा तेच नाही काय नुकसान झालं वादळामध्ये तुमचं घर उडाल उडाल आमचं कुठं होत घर काय इथं या जागेत हेच घर होतं हेच घर होत हे पत्र उडाले काय पसरा त्यांचं तिकडे आता कुठं राहता तुम्ही मग आता उघड्यावर उड्यावरच राहता का आणि सुई नाही काय नाही पूर्ण घरच उडून गेलं का पूर्ण उडून गेली खन्न्याचं दांडे आता का, काय तुमचं मागले काय तुमची भरपाया भेटवं कोण भरपाया भेटवं पत्रेमडलं तर पत्र मग काय काय नुकसान झालंय तुमचं तिने रूम उरले पत्रे उडून गेली काय काय नुकसान झालं पत्रावर घराचे नुकसान पूर्ण झाले वॉशिंग मशीन टीव्ही आणि फ्रीज याचं पूर्ण नुकसान झालं आणि धान्य जे आहे वीस पंचवीस ते पूर्ण भिजले आणि शेळ्यावर नारळ झाड पडून शेळ्या पण गुतल्या होत्या चार वाजता पंचा पंचाना शेळ्या का उघड केले पंचनामा केला का तुमच्या घरा केला तर त्यांनी पन्नासता म्हणला काय म्हणून काय आहे का नाही काय त्यांनी लिहि उल्लेखच केला नाही कोण कोण होता पंचनामा शिंदे शिंदे त्याला ते होते का हा काय म्हणले म्हणले घराचा किती उल्लेख सगळे येतो पूर्ण आम्ही करू उल्लेख त्यांना कोणाच तरी फोन येतो ते म्हणले आम्ही उल्लेख तिथं करू कलेक्टर ऑफिसला काय काय नुकसान झालं सविस्तर त्यांनी लिहून घेतलं का नाही लिहून काहीच घेतलं फक्त पत्र उडून गेले एवढच उल्लेख का बाकी कुठला उल्लेख नाही तुमचं नाव सांगा सदाशिव बदर काय काय नुकसान झालंय तुमचं घर गेलं उडून दगड पल्ली आईला लागलं आईला टाक पडलं चाळीस टाक पडल्यात टकुर्यात uh, काय लागलं वरण पत्र पत्र, पत्र डगड होता पत्र उडून गेलं डगूळ पल्ला खाली आता कुठं ऍडमिट केलंय का त्यांना आता दवाखान्यात आणले आताच अजून काय नुकसान झालं तुमचं सगळं धान्य फिरणे सगळे सगळं डोक्यात बाहेर आहे खायचे पिढ्या आता आता काय मागणी काय तुमची काय आमची मागणी शेषणाकडून कोण आहे मिळा एवढी मागणी काय मागणी हे काय दोन कोठड्या फारखे पत्र गाय पत्र गाय सर पत्थर पत्थर आंगण पत्थर सारे गिर्या इटा साना नुकसान जवारी भिगी साडी कपडे भिगे नवे नवे साडे पत्रे पुरे उडके काय काय पुरे एक नाही पत्रे दोन्ही घराचे खाली होऊन हे अंगल आणि नदी पर्यंत सगळे वारे वगैरे आणि धान्याचं पण हे झालं नुकसान काय काय नुकसान झालंय तुमचं आमचं घराने घराचं वाटल झालं पावसामुळे त्या वाऱ्यामुळं काय काय नुकसान झालं पत्रा उडून गेलं पुन्हा अजून ती समजा पोल बी मोडला मोडल्या बुडातून आणि पोल बुडातून मोडल्या ते आणि शेडचं वाटोळ झालं पत्र उडून गेल्यात छपराचं होत ती बी झालंय आणि गाय होती ती गाय सुटून गेली तिकडे ती झाली आमची खायची पंचायत आता सध्या धान्य बिज कुणाच हे घर सतीश दादासाहेब डाळी तुमचं काय काय नुकसान झालंय म्हणजे म्हणजे बांगल्याचं वॉल कंपाऊंड एकदम कडक असताना सुद्धा पडलेलं आहे इतकं भयानक परिस्थिती कालच्या वाऱ्याने झालेली आणि पाठीमागे एक साईपाकाची खुली होती ती पूर्ण चिरलेली तडे गेले पूर्ण हो तडे गेले त्याला आणि ही भिंत पडली का हा ही बिंत पडली पूर्ण ही भिंत पडली मग दुसऱ्यांची तर किती बेकार अवस्था झाली असं तुमचं नाव भाऊ सांगा सुभाष बदर तुमचं काय काय नुकसान झाले वादळामध्ये सोलर पंप उडून गेला सारा लुकसान झाली म्हणजे चालतच नाही आता सारा बंदच पडला मोडून पडलाय सारा कुठं बसला होता सोलर दारासमोर म्हणजे बोरवर शेतातला बोरहार ते म्हणजे पूर्ण उडूनच गेलं का पूर्ण उडून जाऊन सारं म्हणजे आता चालतच नाही सार म्हणजे वाटूल झालं त्याच आणि जनावरांच्या पात्र्याचे एक बावीस पत्रे उडून गेले काय राहील अंदाजे किती नुकसान झालं तुमचं अंदाजे बागाना ही दीड लाख रुपये सोलरचे आणि ती पन्नास हजार रुपये चेडचे पत्र्याचे दोन लाख रुपये झाले अंदाजे त्यांचा नामा झाला का तुमच्या इथला झाला पण सोलरचा नाही झाला सोलर चा काम केलं नाही ती म्हणले तालोटी साहेब म्हणले आमच्याकडं नाही कंपनीला बघा बोला म्हणले तुम्ही महत्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी पूज्यनगरी नगरी न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा धन्यवाद